नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी छोटासा व्हिडिओ झालेला आहे, कारण कृती ही तशीच अगदी सोपी, साधी, सुटसुटीत आणि तरीही चमचमीत आणि मस्त वेगळी आहे. कारण आज आहे तान्हा पोळा आणि नागपूरमध्ये अर्थात विदर्भ बाजूला तान्ह्या पोळ्याचं फार महत्त्व असतं. त्या दिवशी मुलं अशी छान रंगीबेरंगी पोशाख घालतात, वेगवेगळे राधा, कृष्ण, राम असे वेगवेगळे कॅरेक्टरचे कपडे घालतात ते आणि छानपैकी तयार होतात. खूप सुंदर दिसतात सगळी मुलं आणि छोटे छोटे लाकडी बैल घेऊन ते त्या तान्ह्या पोळ्यामध्ये सामील होतात. पोळा फुटतो आणि सगळे मुलं छानपैकी आपली बैल घेऊन सगळ्यांच्या घरोघरी जातात आणि त्यांना मिळणारा जो खाऊ असतो त्याच्यामध्ये या पदार्थाचा समावेश असतो आणि ते आहे मोकळी डाळ, अर्थात सातळलेली डाळ असं पण म्हणतात. आणि ही मोकळी डाळ एकदम सोपी कृती आहे. तर ही चणा डाळ मी रात्रभर भिजत घातली होती, अर्धा ते पाऊण वाटी ती एक वाटी झालेली आहे. आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग, हळद, तिखट, मीठ, बस इतकंच बेसिक साहित्य लागणार आहे आणि थोडंसं तेल लागणार आहे. लिंबू घेतलं आहे मी, तुम्हाला नसेल वाटत तर ते तुम्ही स्किप पण करू शकता. तर छान 2 चमचे, अगदी 2 ते 3च चमचे छोटे तुम्ही तेल घालायचे, एवढ्या एक वाटीला तेवढंसं पुरेसं आहे. आणि त्याच्यानंतर जिरं मोहरी घालायचे, 10-12 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता अर्थात ताजे पानं घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा जो स्वाद या डाळीला येतो तो खूप मस्त लागतो. आणि बाकी हिंग, हळद आणि तिखट मीठ हे अगदी चवीप्रमाणे आणि तुम्ही जितकं प्रमाण घेतलं डाळीचं त्याप्रमाणे कमी जास्त करा, बस इतकंच. तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरची पण घालू शकता, बस. बाकी काहीही याच्यात घालायचं नाही आहे मसाले वगैरे, तरीही डाळ एकदम मस्त खमंग, चुरचुरीत आणि खूप छान स्वादाची लागते. शिजेस्तोवरच हिला म्हणजे पाणी घालून शिजवायचं आहे थोडंसं. आणि तुम्हाला वाटलं तर लिंबाचा रस पिळल्यावर थोडी साखर पण तुम्ही चवीला घालू शकता किंवा मग स्किप पण करू शकता, कसंही. बस मस्त आपली चमचमीत खमंग अशी फोडणीची डाळ तयार आहे. आणि हा घरोघरी त्या दिवशी वाटलेला मस्त प्रसाद असतो. याच्यासोबत काकडी पण दिली जाते आणि खूप छान लागते ही डाळ, एकदम रुचकर खमंग अशी हातावर मिळणारी, चमचा चमचाभर सगळ्यांच्या घरी मिळते आणि सगळ्यांच्या घरी त्या दिवशी हा खाऊ केलाच जातो. तर असा तान्ह्या पोळ्याला केला जाणारा मोकळ्या डाळीचा खाऊ तुम्ही कधी करून बघितलात का? नसेल केला तर जरूर ट्राय करा, खूप मस्त लागतं. आणि तोंडी लावणं म्हणून ताटात पण तुम्ही एका एरवी करू शकता. तर किंवा मग बऱ्याच घरी गणपती विसर्जनाला पण हा विसर्जनाच्या वेळेला प्रसाद म्हणून केला जातो, मोकळी डाळीचा प्रसाद. तर विदर्भ स्टाईलनी हा प्रसाद तुम्ही नक्की करून बघा आणि एकदा खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. पौष्टिक पण आहे आणि खूप छान पण आहे, रुचकर पण आहे आणि कमी वेळात पण होतो. पाणी सगळं पूर्ण आटून गेलं की अगदी बोटचेपी जेवढी डाळ शिजते तेवढीच आपल्याला तिला शिजवायची आहे की आपला प्रसाद तयार आहे. तर नक्की ही कृती ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा. नमस्कार, पुढच्या भागात भेटूच या अशा मस्त चमचमीत स्वादिष्ट आणि सणावारांच्या खास खास रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.